नाही, जाम गर्दी आहे, जाम जाम गर्दी आहे. नमस्कार मंडळी, मी आहे तुषार आणि कोकणातल्या नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून तुमचं मनापासून स्वागत आहे. हेडिंगवरून तुम्हाला समजलंच असेल आम्ही कुठे जातोय. तर आता आहे आम्ही रत्नागिरीमध्ये. साधारण पंच्याहत्तर किलोमीटर चिपळूण आहे आणि चिपळूणपासून साधारण पुढे पंधरा किलोमीटर. तर आता निघालोय. आता सगळंच इथं सांगून काय उपयोग नाही, कारण तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघणार नाही. आणि आता पूर्ण बघायलाच व्हिडिओमध्ये छबीना काय असतो. सोबत आहे आपला भाव प्रफुल, त्याच्या सासूरवाडीतच आहे छबीना चिपळूणमध्ये. तर आता फायनली आम्ही चिपळूणमध्ये पोहोचलोय आणि बघायला जातोय आम्ही छबीना. तर छबीना म्हणजे काय, जसा आमच्याकडे काय बोलतात शिमगा, म्हणजे रात्रीचा पोस्त असतं, ते आपण आमच्याकडे पोस्त बोलतो आणि इकडे त्याला छबीना बोलतात. पण सोहळा जो असतो तो एकदम बघण्यासारखा असतो. आता चिपळूणमध्ये आलोय आणि समोर आहे फन फेअर चालू आहे, दाखवतो तुम्हाला. हे बघा इकडे मस्तपैकी आकाश पाळणा आहे इकडे. आता आपल्या रत्नागिरीत पण चालू आहे, रत्नागिरीत जाणार आहे एक दिवस, तिकडचे सुद्धा व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. आता आम्ही काही इथे जाणार नाही, थोडासा अंतर एकदम भरपूर आलेलो आहे, थोडासा रेस्टसाठी थांबलेलो आहे. इकडे गाडी लावलेली आहे. समोर सायकल बघा काय सजवलं ही बघा, भारी वाटतंय. तर आता रात्रीचे बरोबर अकरा वाजलेत. आता थोड्याच वेळात कार्यक्रमाला सुरुवात होईल आणि तुम्हाला सर्व छबीना आपल्या व्हिडिओमार्फत बघण्यात येईल. तर पूर्ण व्हिडिओ बघायला विसरू नका. एक एक माणसं यायला सुरुवात झाली आता, थोड्या वेळाने जबरदस्त गर्दी होणार आहे. तर ही बघा, ही आहे गर्दी. थोड्याच वेळात एवढी गर्दी होईल ना. आणि हा जो छबीना असतो तो चिपळूण आणि पुणे जो रोड आहे ना, त्या रोडच्या बरोबर मध्ये मग दोन्ही साईडचं ट्रॅफिक जाम होतं. आणि हे बघा इथे पालखी नाचवली जाते बरोबर मध्ये, बघण्यासारखं कार्यक्रम एकदम जबरदस्त असतो.
करायलाच पाहिजे. आज अकराच्या पुढे जाते पालखी.
तर मंडळी आता पालखी यायला सुरुवात झाली आणि गर्दी एवढी भयानक आहे ना, बघता बघता हा रस्ता पूर्ण पॅक होऊन जाणार आहे. फायनली मंडळी पालखी आलेली आहे.
नाही, जाम गर्दी आहे, जाम जाम गर्दी आहे. गर्दीच्या मध्ये अडकलोय आम्ही.
मंडळी इकडे वेगवेगळ्या प्रतिकृती साकारलेल्या आहे बघा. हे आपले आहे बजरंगबली, लाईव्ह प्रतिकृती आहे, डमी नाही आहे. तर मंडळी हे समोर दिसत आहेत ना, हे नवरा आणि नवरी आहे जे इथे छबिन्यासाठी आलेले आहे. ही त्यांची परंपरा आहे. हे बघा असा सजलेला दिसतोय नवरा आणि इकडे आहे नवरी. आणि थोड्या वेळानं नाचवली सुद्धा जातात, परंतु अजून ताशांचं पथक आलेलं नाही, त्याच्यामुळे एका जागेवर बसलेले. हा बघा बाबू तयारीत आहे नाचवायला. <laughs> बघा घोडा घेऊन तयार आहेत. मंडळी जबरदस्त गर्दी आहे आणि एक एक जबरदस्त अशी सर्व सोंगे पण येत आहेत. घोडा असेल, नवरा नवरी, जबरदस्त गर्दीमुळे व्यवस्थित काय तुम्हाला जे काय शूटिंग करू ते बघा. जाम गर्दी, जाम गर्दी, गर्दीतून वाट काढणं सुद्धा मुश्किल आहे. मंडळी बघितलीत जबरदस्त गर्दी आणि खरंच मजा येते. असे पालखी नाचवायला गेलाय, परंतु जबरदस्त गर्दी आहे, पालखी नाचवायला मिळताना मुश्किल आहे. आणि एवढे फटाके उडवत आहेत ना, बाप रे बाप. एका ठिकाणी उभा होतो, भाजायला झालं, पाठी पळून आलो. खतरनाक खतरनाक सोहळा.
त्याच्यापेक्षा बरीच
ए भेटली काय पालखी नाचवाय?
भेटली, पण भरपूर जड आहे. आपल्या लातूर गावाच्या पेक्षा भरपूर जड आहे.
बाप रे, मी म्हटलं अक्षयला भेटते की नाही, पण भेटली. हे बघा सगळे दादा.